नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R J Nisha, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे, तसेच त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची जीवनगाथा व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे फिरोज गांधी. फिरोज जहांगीर गांधी हे एक भारतीय स्वातंत्र्यसैनिक, राजकारणी आणि पत्रकार होते. त्यांनी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बावन्न दरम्यान प्रांतीय संसदेचे सदस्य आणि नंतर भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृह LokSabha चे सदस्य म्हणून कार्यकाळ पाहिले. The NationalHerald आणि द नवजीवन ही वृत्तपत्रे प्रकाशित केली. त्यांच्या पत्नी या IndiraGandhi म्हणजेच भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या आणि त्यांचा मोठा मुलगा राजीव गांधी हे दोघेही भारताचे पंतप्रधान होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य होते. यानंतर जाणून घेऊया त्यांचे सुरुवातीचे जीवन आणि शिक्षण. फिरोज गांधींचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी मुंबईतील फोर्ट या जिल्ह्यातील तेहमुलजी नरिमन रुग्णालयातील एका पारसी कुटुंबात झाला. त्यांचे पालक जहांगीर फरीदून गांधी आणि रतिमाई नियुक्त आयुक्त हे मुंबईतील खेतवाडी मोहल्ला येथील नवरोजी नाटकवाला भवनात राहत होते. त्यांचे वडील हे जहांगीर किलिक निक्सन येथे काम करणारे मरीन इंजिनियर होते आणि नंतर त्यांना वॉरंट इंजिनियर म्हणून बढती मिळाली. फिरोज हे दोन भाऊ दोराब आणि फरीदून जहांगीर आणि दोन बहिणी तेहमिना केरसास्प आणि आलू दस्तूर या पाच भावंडांमध्ये फिरोज सर्वात लहान होते. हे कुटुंब आत्ताच्या दक्षिण गुजरातमध्ये भरूच येथून मुंबईत स्थलांतरित झाले होते, जिथे त्यांचे वडिलोपार्जित घर जे त्यांच्या आजोबांचे होते ते अजूनही कोटपारीवाडमध्ये आहे. एकोणीसशे वीसच्या दशकाच्या सुरुवातीला त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर फिरोज आणि त्यांची आई त्यांच्या अविवाहित मावशी शिरीन कमिसरिएट यांच्याकडे राहण्यासाठी अलाहाबादला गेले, जे शहरातील लेडी डफरीन हॉस्पिटलमध्ये सर्जन होते. त्यानंतर फिरोज यांनी विद्या मंदिर हायस्कूल आणि नंतर ब्रिटिश कर्मचाऱ्यांनी सुसज्ज असलेल्या इविंग ख्रिश्चन कॉलेज, प्रयागराज येथे शिक्षण घेतले. नंतर एकोणीसशे पस्तीसमध्ये ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला गेले आणि बी एस सी पदवी प्राप्त केली. फिरोज जहांगीर गांधी स्वातंत्र्य चळवळीत सामील होण्यासाठी ब्रिटिशांनी चालवलेल्या महाविद्यालयातील शिक्षण सोडले. नंतर ते नेहरू कुटुंबाशी जवळून जोडले गेले. आनंद भवन त्यांचे निवासस्थान आणि राजकीय क्रियाकलापांमुळे प्रमुख केंद्र येथे बराच वेळ घालवला. या काळात त्यांनी महात्मा गांधींना श्रद्धांजली म्हणून गांधी हे आडनाव स्वीकारले आणि ते मूळ स्वरूप गांधी या शब्दामुळे बदलले. यानंतर जाणून घेऊया त्यांचे कुटुंब आणि करिअर. एकोणीसशे तीसमध्ये काँग्रेस स्वातंत्र्य सैनिकांची शाखा वानर सेना स्थापन झाली. त्यामध्ये इविंग ख्रिश्चन कॉलेजच्या बाहेर निदर्शने करणाऱ्या महिला निदर्शकांमध्ये फिरोज यांची कमला नेहरू आणि इंदिरा यांची भेट झाली. उन्हामुळे कमला बेशुद्ध पडली आणि फिरोज तिची काळजी घेण्यासाठी गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सामील होण्यासाठी आपले शिक्षण सोडून दिले. त्यानंतर एकोणीसशे तीसमध्ये त्यांना लाल बहादूर शास्त्री, अलाहाबाद जिल्हा काँग्रेस समितीचे प्रमुख आणि नंतरचे भारताचे दुसरे पंतप्रधान यांच्यासोबत तुरुंगात टाकण्यात आले आणि स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाल्याबद्दल त्यांना फैजाबाद तुरुंगात एकोणीस महिने ठेवण्यात आले. सुटकेनंतर लगेचच ते संयुक्त प्रांतात म्हणजेच आत्ताचे उत्तर प्रदेश कृषी नो रेंट मोहिमेत सहभागी झाले आणि नेहरूंसोबत जवळून त्यांना काम करत असताना एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांना दोनदा तुरुंगवास भोगावा लागला. त्यापुढे सव्वीस मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी आनंद भवन येथे फिरोजगांधी आणि इंदिरा नेहरू यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लग्नाचा एक फोटो न्यायालयात वापरण्यात आला होता, जेणेकरून हा सोहळा पारशी नव्हे तर हिंदू पद्धतीने झाला हे दिसून येईल. एकोणीसशे तेहतीसमध्ये फिरोजने पहिल्यांदा इंदिरा यांना प्रपोज केले होते, परंतु त्यांनी आणि त्यांच्या आईने ते नाकारले, कारण त्या अजूनही सोळा वर्षाच्या होत्या. फिरोज यांचे नेहरू कुटुंबाशी, विशेषतः इंदिरा आणि त्यांच्या कुटुंबाशी चांगले संबंध ठेवत असे. एकोणीसशे चौतीसमध्ये भोवाली येथील टी बी सेनेटोरियममध्ये त्यांच्यासोबत गेले आणि एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये त्यांची प्रकृती बिघडली तेव्हा फिरोज यांनी युरोपला जाण्यास त्यांना मदत केली आणि बॅडनवेलर येथील सेनेटोरियममध्ये आणि शेवटी लॉसने येथे त्यांना भेट दिली, जिथे अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी त्यांचे निधन झाले. तेव्हा ते त्यांच्या पलंगावर होते. इंग्लंडमध्ये पुढील काही वर्षात इंदिरा आणि फिरोज जवळ आले. त्यांनी मार्च एकोणीसशे बेचाळीसमध्ये आदी धर्म हिंदू विधीनुसार लग्न केले.
आनंद भवन येथे राजीव, फिरोज, IndiraGandhi आणि नेहरू. एकोणीसशे पंचेचाळीस या साली लग्नानंतर सहा महिन्यांपेक्षा कमी कालावधीतच ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो या चळवळीदरम्यान या जोडप्याला अटक करून तुरुंगात टाकण्यात आले. फिरोज यांना अलाहाबादच्या नैनी मध्यवर्ती कारागृहात एक वर्ष तुरुंगवास भोगावा लागला. पुढील पाच वर्षे आरामदायी घरगुती जीवन जगली आणि या जोडप्याला दोन मुले झाली. राजीव आणि संजय असे त्यांचे नावे. अनुक्रमे एकोणीसशे चौवेचाळीस आणि एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जन्मलेले हे दोघी मुले राजीव गांधी आणि संजय गांधी म्हणून ओळखली जाऊ लागली. स्वातंत्र्यानंतर जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान बनले. फिरोज आणि इंदिरा त्यांच्या दोन लहान मुलांसह अलाहाबादमध्ये स्थायिक झाले आणि फिरोज त्यांचे सासरे जवाहरलाल नेहरू यांनी स्थापन केलेल्या the NationalHerald या वृत्तपत्राचे व्यवस्थापकीय संचालक बनले. त्यापुढे एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बावन्न साली प्रांतीय संसदेचे सदस्य राहिल्यानंतर फिरोज यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये स्वतंत्र भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत उत्तर प्रदेशातील रायबरेली मतदारसंघातून जागा जिंकली. IndiraGandhi यांनी दिल्लीहून प्रवास केला आणि त्यांच्या प्रचार संघटक म्हणून काम केले. फिरोज लवकरच स्वतःच्या बाबतीत एक प्रमुख शक्ती बनले. त्यांनी त्यांच्या सासऱ्यांच्या सरकारवर टीका केली आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढा सुरू केला. त्यानंतर स्वातंत्र्यानंतरच्या काळात अनेक भारतीय व्यावसायिक घराणे नेहमी राजकीय नेत्यांशी जवळीक साधू लागले होते आणि त्यापैकी काहींमुळे विविध आर्थिक अनियमितता घडल्या. डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये फिरोज यांनी उघड केलेल्या एका प्रकरणात त्यांनी उघड केले की रामकिशन दालमिया यांनी बँक आणि विमा कंपनीचे अध्यक्ष असताना बेनेट आणि कोलमन यांचा ताबा मिळवण्यासाठी या कंपन्यांचा वापर कसा केला आणि वैयक्तिक फायद्यासाठी सार्वजनिक कंपन्यांमधून पैसे लॉन्ड्रिंग करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ते रायबरेली येथून पुन्हा निवडून आले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये संसदेत त्यांनी सरकारी नियंत्रणाखालील भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल आय सी याशी संबंधित हरिदास मुंद्रा घोटाळा उपस्थित केला. या खुलाशामुळे अखेर अर्थमंत्री टी टी कृष्णमाचारी यांना राजीनामा द्यावा लागला. फिरोज यांनी एल आय सीपासून सुरुवात करून अनेक राष्ट्रीयीकरण मोहिमा सुरू केल्या. एका टप्प्यावर त्यांनी Tata Engineering and Locomotive Company टेल्का यांचे राष्ट्रीयीकरण करावे असे सुचवले, कारण ते जपानी रेल्वे इंजिनच्या जवळपास दुप्पट किंमत आकारत होते. टाटा ही पारशी असल्याने पारशी समुदायात यामुळे खळबळ उडाली. त्यांनी इतर अनेक मुद्द्यांवर सरकारला आव्हाने दिले आणि बॅचच्या दोन्ही बाजूने आदरणीय संसद सदस्य म्हणून उदयास आले. मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया त्यांचा मृत्यू आणि वारसा.
एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये फिरोज यांना हृदयविकाराचा झटका आला. पंतप्रधानांचे अधिकृत निवासस्थान असलेल्या तीन मूर्ती हाऊसमध्ये त्यांच्या वडिलांसोबत राहणाऱ्या इंदिरा त्यावेळी भूतानच्या राजकीय दौऱ्यावर होत्या. त्यांची काळजी घेण्यासाठी त्या काश्मीरमध्ये परतल्या. दुसऱ्या हृदयविकाराच्या झटक्याने एकोणीसशे साठमध्ये दिल्लीतील विलिंग्डन नावाच्या रुग्णालयात फिरोज यांचे निधन झाले. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांच्या अस्थी अलाहाबादमधील पारसी स्मशानभूमीत पुरण्यात आल्या. ते गेल्यानंतर त्यांच्या रायबरेली LokSabha मतदारसंघाची जागा एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे शहात्तरपर्यंत त्यांच्या पत्नी IndiraGandhi यांनी आणि दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या भावी सून आणि राजीव गांधी यांच्या पत्नी सोनिया गांधी यांनी घेतली. फिरोज गांधी यांच्या निधनानंतर रायबरेली येथे त्यांनी शोधून काढलेल्या उच्च शिक्षणाच्या शाळेचे नाव त्यांच्या नावावर ठेवण्यात आले. त्यानंतर एन टी पी सी लिमिटेडने उत्तर प्रदेशातील त्यांच्या उंचाहार औष्णिक वीज केंद्राचे नाव फिरोज गांधी उंचाहार औष्णिक वीज प्रकल्प असे ठेवले. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक बारा सप्टेंबर आणि आज फिरोज गांधी यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. आणि या माहितीसाठी तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच काही फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor F M आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी आर जे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.